Welcome back to Marathi Car Auto. तर आज आपण व्हिजिट केलेला आहे नवीन डीलरशिपकडे की जिथे कोणकोणते सेगमेंटच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळून जाणार आहे, second owner, first owner, single ओनरमध्ये. आणि हे शोरूम आपल्याला वाशीमध्ये पाहायला मिळून जाते ए एम मोटर्स म्हणून. आणि ते जास्तीत जास्त करून सिंगल ओनरमध्येच गाड्या आपल्याला पाहायला मिळून जातात. एका दोन फक्त आपल्याला मिळून जातील त्या फर्स्ट किंवा सेकंड ओनरमध्ये. तर इथे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या असणार आहेत, काय प्राईस असणार आहेत, कशा प्रकारे असणार आहेत, यांचे पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आपण या आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता आपण पाहूया आपली नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला मारुतीची इको पाहायला मिळून जाते सिल्वर कलरमध्ये. कशा प्रकारे हिचा लुक वगैरे असणार आहे, काय जे डिटेल्स वगैरे असणार आहेत, कितवा ओनर असणार आहे, यांची पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आपण आता आपण पाहूया. तर आतल्या साईडने आप तुम्ही पाहू शकता यामध्ये आपल्याला ए सी वेंट वगैरे पाहायला मिळून जातात. त्याच्यात हे आपल्याला मॉडेल दोन हजार अठराचा पाहायला मिळून जातं. हिचं किलोमीटर त्र्याऐंशी किलोमीटरपर्यंत झालेलं आहे. हे पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये अवेलेबल असणार आहे फाय सीटरमध्ये आणि ते सिंगल ओनर असणार आहे. तर या कारची प्राईस आपण ए एम मोटर्समध्ये कोट करत आहोत पाच लाख पंचवीस हजार, निगोशिएबल प्राईस असणार आहे. आपली नेक्स्ट सेकंड हँड कार ही सुद्धा व्हाईट कलरमध्ये इको पाहायला मिळून जाते. ही दोन हजार अकराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हिचा लुक वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातो व्हाईट कलरमध्ये. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता ए सी वेंट वगैरे यामध्ये सुद्धा दिलेले आहेत. आणि हिचं किलोमीटर एक लाख एकवीस हजार झालेलं आहे. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आपल्याला सेकंड ओनरमध्ये पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता बॅक साईडला सुद्धा बसायला सीट वगैरे आहेत, सेकंड ओनरमध्ये असणार आहे. आणि ही जी प्राईस आपण कोट करत आहे दोन लाख पासष्ट हजार, निगोशिएबल प्राईस असणार आहे. तर मग आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला व्हाईट कलरमध्ये हुंडाई क्रेटा पाहायला मिळून जाते. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आपल्याला हे पाहायला मिळून जातं. आता आपण पाहूया आतल्या साईडने हिचा लुक वगैरे कसा असणार आहे. आतल्या साईडने आपल्याला ही ए एम टी म्हणजे ॲटोमॅटिक्स आपल्याला पाहायला मिळून जाते. सनरूफच्या बरोबर असणार आहे. ही सनरूफ या कारमध्ये दिलेला आहे आणि ही दोन हजार एकोणीसचं मॉडेल असणार आहे. हिचं किलोमीटर हे सत्तर हजार किलोमीटर झालेलं आहे. ही सिंगल ओनरमध्ये पाहायला मिळून जाते आणि डिझेलमध्ये असणार आहे. आणि तसेच ही जी प्राईस आपण कोट करत आहोत ए एम मोटर्समध्ये चौदा लाख रुपये ही जी प्राईस कोट करत आहोत तेही निगोशिएबल प्राईसमध्ये. आपले नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला जीप कंपस आपल्याला सेकंड टॉप मॉडेल पाहायला मिळून जातं. हेही दोन हजार अठरामध्ये. हिचा आपल्याला रनिंग पाहायला मिळून जातं सत्तेचाळीस हजार किलोमीटर हिचं आपल्याला पाहायला मिळून जातं. डिझेल वेरियंटमध्ये आपल्याला ही पाहायला मिळून जाते आणि तसेच ही फर्स्ट ओनरमध्ये अवेलेबल असणार आहे, तेही एम कार्समध्ये. म्युझिक सिस्टीम वगैरे, पॉवर विंडो वगैरे सर्व काही वर्किंग आहे. तुम्ही आतल्या साईडने पाहू शकता. सीट कुशनिंग वगैरे सर्व काही अपडेट्स आणि नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही फर्स्ट ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. ए एम मोटर्समध्ये ही जी प्राईस आपण कोट करत आहोत तेरा लाख रुपये, ही निगोशिएबल प्राईस असणार आहे. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड कार ही आपल्याला Maruti Celerio L X I model आपल्याला पाहायला मिळून जातं. दोन हजार पंधराचं मॉडेल हे असणार आहे. हिचं किलोमीटर आपल्याला पाहायला मिळून जातं पंच्याऐंशी हजार किलोमीटर असणार आहे. ही सुद्धा आपल्याला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये पाहायला मिळून जाते आणि सिंगल ओनरमध्ये. तर आता आपण पाहूया सिंगल ओनर असल्यामुळे या गाड्यांची प्राईस थोडीशी जरा जास्त असणार आहे, पण प्राईस ही निगोशिएबल आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया जी प्राईस तीन लाख सत्तर हजार रुपये प्राईस ही जी अवेलेबल असणार आहे. नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला रेड कलरची स्विफ्ट डिझायर आपल्याला पाहायला मिळून जाते, तेही डिझेल वेरियंटमध्ये. दोन हजार चौदाचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जाते. नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये, पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग आतला सुद्धा नीट कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जातं. ड्युअल टोन कलरमध्ये आपल्याला डॅशबोर्ड वगैरे, स्क्रीन टच, म्युझिक सिस्टीम वगैरे सर्व काही यामध्ये अपडेट्स केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला ही किलोमीटर आपल्याला ऐंशी किलोमीटरपर्यंत झालेले आहे सिंगल ओनरमध्ये. तर ही जी प्राईस आपण कोट करत आहोत ए एम मोटर्समध्ये, जे की वाशीला आहे पाच लाख रुपये, तर ही प्राईस आपल्याला निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. आपली नेक्स्ट सेकंड हँड कार ही हुंडाई I twenty आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता सिल्वर कलरमध्ये नीट क्लीन कंडिशनमध्ये नॉन ॲक्सिडेंटल कार आपल्याला यामध्ये पाहायला मिळून जाते. आतल्या साईडने तुम्ही पाहू शकता डॅशबोर्ड आपल्याला ड्युअल टोन कलरमध्ये पाहायला मिळून जातो. पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग वगैरे सर्व काही अपडेट्स आपल्याला या वेरियंटमध्ये पाहायला मिळून जातात. ही दोन हजार अकराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातं. हिचं किलोमीटर आपल्याला पन्नास हजार किलोमीटरमध्ये पाहायला मिळून जातं आणि ही आपल्या पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते सिंगल ओनरमध्ये. आता ही जी प्राईस आपण ए एम मोटर्समध्ये आपण दोन लाख पन्नास हजार ही प्राईस असणार आहे आणि ही प्राईस आपल्याला निगोशिएबल प्राईसला मिळून जाणार आहे. जर की तुम्ही आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत पाहत असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही मारुती झेन आपल्याला पाहायला मिळून मिळून जाते. दोन हजार अकराचा मॉडेल आपल्याला हे पाहायला मिळून जातं. हिचं किलोमीटर आपल्याला साठ हजार किलोमीटरपर्यंत झालेलं आहे आणि ही आपल्याला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते सिंगल ओनरमध्ये. Petrol plus C N G आणि तसेच सिंगल ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तसेच ही जी प्राईस कोट करत आहे आपण ए एम मोटर्समध्ये एक लाख पासष्ट हजार ही जी प्राईस आपण कोट करत आहोत. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. सेकंड हँड कार ही आपल्याला व्हाईट कलरमध्ये मर्सिडीज पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता दोन हजार अकराचा मॉडेल आपल्याला हे पाहायला मिळून जातं. हे जर रनिंग आपल्याला पंच्याऐंशी किलोमीटरपर्यंत आणि डिझेल वेरियंटमध्ये आणि सेकंड ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. ॲटोमॅटिक वेरियंट वगैरे सर्व काही फीचर्स यामध्ये लोडेड लोडेड आहेत ए एम मोटर्समध्ये. जर का तुम्हाला ही मर्सिडीज घ्यायची असेल तर ही जी प्राईस आपण कोट करत आहोत पाच लाख पंधरा हजार रुपये, ती बी निगोशिएबल प्राईस असणार आहे, तेही डिझेलमध्ये आणि सेकंड ओनरमध्ये. जर का तुम्हाला इथे व्हिजिट करत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे सर्व काही मेन्शन केलेलं आहे. तर आपल्याला नेक्स्ट सेकंड हँड कार ही आपल्याला स्विफ्ट डिझायर पाहायला मिळून जाते, तेही दोन हजार सोळाचं मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातं. तुम्ही पाहू शकता सिल्वर कलरमध्ये इथे अवेलेबल असणार आहे. हिचं रनिंग आपल्याला बावन्न हजार किलोमीटर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते, तेही सिंगल ओनरमध्ये. पेट्रोल असणार आहे हिचं वेरियंट हे आपल्याला पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. आता आपण ही जी प्राईस पाहूया ए एम मोटर्समध्ये काय दिलेली आहे, कशा प्रकारे असणार आहे. निगोशिएबल प्राईस आपल्याला पाहायला मिळून जाते. पाच लाख पंचवीस हजार आपल्याला या कारची प्राईस ही पाहायला मिळून जाते. आता आपल्याला नेक्स्ट सेकंड कार ही आपल्याला सुझुकी सियास पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता दोन हजार सतराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातं. आता आपण पाहूया आतल्या साईडने. आतल्या साईडने आपल्याला power window, power steering, cruise control system वगैरे यामध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. बटन स्टार्ट वगैरे या वेरियंटमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये म्युझिक सिस्टीम वगैरे, टच स्क्रीन वगैरे आपल्याला पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया हिचं ब्याऐंशी हजार किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल वेरियंटमध्ये सिंगल ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तर ए एम मोटर्समध्ये या गाडीची प्राईस आपण कोट करत आहोत सात लाख पन्नास हजार रुपये. ही ही निगोशिएबल प्राईस आपल्याला या वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. आता आपण पाहूया नेक्स्ट सेकंड कार ही आपल्याला मारुतीची सियाजच पाहायला मिळून जाते. व्हीडीआय हायब्रिड व्हर्जनमध्ये आपल्याला हे पाहायला मिळून जाते. व्हाईट कलरमध्ये, ज्यांना कोणाला ब्लॅक कलर नसेल आवडेल तर व्हाईट कलरमध्ये इथे अवेलेबल असणार आहे. ती ही दोन हजार सतराचंच वेरियंट असणार आहे. ऐंशी हजार किलोमीटर हिचं रनिंग झालेलं आहे. तीही डिझेलमध्ये. पहिली होती ती पेट्रोलमध्ये होती, ही डिझेलमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते सिंगल ओनरमध्ये. ही जी प्राईस आपण कोट करत आहोत सात लाख रुपये, तीही निगोशिएबल आपल्याला पाहायला मिळून जाते. जर का कोणाचं चांगल्या प्रकारे बजेट वगैरे असेल तर इथे आपल्याला टोयोटा इनोव्हा आपल्याला two point eight litre model आपल्याला पाहायला मिळून जातं. तुम्ही पाहू शकता चॉकलेटी कलरमध्ये नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. आतमधनं सुद्धा सीट कुशनिंगसुद्धा चॉकलेटी कलर आणि ब्लॅक कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जातात. नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. हिचं रनिंग आपल्याला एक लाख चौतीस हजार झालेलं आहे. दोन हजार अठराचा मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातो. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने एकदम नीट आणि बिझनेस क्लास आपल्याला कार ही आपल्याला पाहायला मिळून जाते. आता ही डिझेल वेरियंटमध्ये असणाऱ्या सिंगल ओनरमध्ये ही जी आपण प्राईस कोट करत आहोत एकोणीस लाख पन्नास हजारापर्यंत आपल्याला ही पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने आणि ही ए एम कार्समध्ये आपल्याला अवेलेबल असणार तेही वाशीला. नेक्स्ट सेकंड हँड कार ही हुंडाई I twenty आपल्याला पाहायला मिळून जाते. दोन हजार चौदाचं मॉडेल आपल्याला पाहायला मिळून जातं. तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये. आता आपण पाहूया कशी असणार आहे. आपल्याला आतल्या साईडने सुद्धा नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये म्युझिक सिस्टमवर सर्व काही इनबिल्ड यामध्ये आपल्याला पाहायला मिळून जातं. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ही दोन हजार चौदाचं मॉडेल असणार आहे. ब्याण्णव हजार हिचं किलोमीटर झालेलं आहे. हे आपल्याला पेट्रोल वेरियंटमध्ये पाहायला मिळून जाते. फ्रंटला सुद्धा पॉवर विंडो, बॅकला सुद्धा पॉवर विंडो वगैरे आपल्याला पाहायला मिळून जातात. सिंगल ओनरमध्ये असणार आहे. ही जी प्राईस आपण कोट करत आहे चार लाख पंच्याण्णव हजार प्राईस ही आपल्याला निगोशिएबल आपल्याला पाहायला मिळून जाणार आहे. अजून एक आता आपल्याला व्हाईट कलरमध्ये हुंडाई I twenty Magna आपल्याला पाहायला मिळून जाते. तुम्ही पाहू शकता नीट आणि क्लीन कंडिशन आपल्याला पाहायला मिळून जाते. आतल्या साईडनी सुद्धा पॉवर विंडो, पॉवर स्टेरिंग वगैरे आपल्याला यामध्ये सुद्धा पाहायला मिळून जातात. दोन हजार बाराचं मॉडेल असणार आहे. हिचं रनिंग ऐंशी हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता सीट कुशनिंग वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जातात. तसेच ही आपल्याला डिझेल वेरियंटमध्ये सिंगल ओनरमध्ये आपल्याला पाहायला मिळून जाते. तर ही जी प्राईस आपण ए एम मोटर्समध्ये कोट करत आहोत तीन लाख पंधरा हजार रुपये ही जी प्राईस आपण कोट करत आहोत. आजचा स्टॉक्स तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.